नमस्कार मित्रांनो, आपण पाहता AR news. मी मुख्य संपादक Ashish Telgote. आपण आज काँग्रेसचे उमेदवार रामेश्वर भाऊ शंकररावजी चव्हाण हे आपल्यासोबत आहेत. प्रभाग क्रमांक 5मधून त्यांची उमेदवारी काँग्रेसकरिता जाहीर झालेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार. मी प्रभाग 5 ब मधून ओपन सर्वसाधारणमधून उमेदवार आहे व काँग्रेस पक्षाने जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याला पूर्ण सार्थक करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे व काँग्रेसचे नगराध्यक्ष सौ मंदाकिनी उमेदवार नगराध्यक्ष चे उमेदवार सौ मंदाकिनी सुधाकररावजी भारसाकळे व SC महिलामधून सौ कविता दिलीप गवई आणि मी स्वतः उभा आहे.
प्रभाग क्रमांक 5मधील जे नजूल पट्टे आहेत, जे आहेत आपण नजूल आहे किंवा झोपडपट्टी आहे, अतिक्रमण आहे, याविषयी आपण त्यांना कायमस्वरूपी पट्टे मिळवून देणार का?
ही गोष्ट माझ्या प्रभागात 2011पासूनच आम्ही हे कार्य करत आहोत. माझी पत्नी माननीय सौ ज्योत्स्नाताई रामेश्वर चव्हाण ह्या 2011मध्ये जेव्हा नगराध्यक्ष झाल्या त्यापासून आम्ही कायम पट्ट्यासाठी आणि झोपडपट्टीधारकांना घरकुल मिळण्याकरता प्रयत्न करत आहोत आणि 2018मध्ये ह्याची पूर्ण पूर्तता आम्ही केलेली आहे. बऱ्याचशा लोकांना आताही कायम पट्टे मिळालेले आहेत आणि त्यांना घरकुलचाही लाभ मिळालेला आहे. पण यदा कदाचित काही लोक असे अजून अतिक्रमणधारक जे कागदोपत्राने काही मागं राहिलेले आहेत त्याकरता बी आता नवीन फायला आम्ही गोळा करून राहिलेलो आहोत आणि निवडणूक झाल्याबरोबर दिनांक 4/12पासून त्याचं नवीन काम चालू होऊन जाईल आणि त्या लोकांना बी आम्ही कायमपट्टे व घरकुलची योजना मिळवून देऊ.
गटार व भुयार गटार योजना आपण राबवणार आहात का?
हा, दर्यापूरची भौगोलिक परिस्थिती ही कब्बशीसारखी आहे. हिचं पाण्यासाठी भुयारी गटार योजनाच अनुकूल आहे. मागं माझी पत्नी नगराध्यक्ष असताना आम्ही त्याचा सर्वे करण्याची जबाबदारी MGPला दिली होती, पण MGPने 2 करोड रुपयाची त्यांना DPR तयार करण्यासाठी मागणी केली होती. त्यावेळेस आमच्याकडे नगरपालिकेचं उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही त्यांचे देऊ नाही शकलो. पण आता जवळपास साईनगर वगैरे हद्दवाढीमुळे दर्यापूरचं उत्पन्नही वाढलेलं आहे आणि नगरपालिकेला भुयार गटार योजनेसाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि जेणेकरून भविष्यात ह्या येणाऱ्या काळात दर्यापुरात भुयारी गटार योजना ही यशस्वीपणे राबवण्याचे प्रयत्न करू. जवळपास 2011पासूनच हे कार्य अत्यंत नित्य गरजेनं चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात आल्या, पुष्कळ संरक्षण भिंत बांधण्यात आल्या, समाज मंदिर बांधण्यात आले, त्याच्यानंतर रोड नाल्या रस्ते करण्यात आले. पण नगरपालिका म्हटलं की काही ना काही कामं शिल्लक राहतातच निधी अभावी. येणाऱ्या कार्यकाळातही आपण संरक्षण भिंत, मुस्लिम समाजासाठी शादीखाना म्हणजे त्यांना मंगल कार्यालय बांधकामाचं व्यवस्था करून देणार आहे. त्याच्यानंतर हुद्दा मस्जिद एरियात ओपन प्लेस आहे, त्याला कंपाऊंड वॉलची योजना आहे आणि हायमोस्ट लाईट आहेत. प्रत्येक ठिकाणी मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 4 लेन लाईट लावण्याची आहे. बाकडे देण्याचा कार्यक्रम हा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपल्याला आश्वासी आहे काय की बुवा जे काँग्रेसचे आपण उमेदवार आहात, जे तुमच्या सगळे जे कमिटी आहे काँग्रेस, ते आपले उमेदवार सक्षम पूर्ण निवडून येतील काय?
जवळपास दर्यापुरात सर्व काँग्रेसमय वातावरण आहे. आमचे नेते माननीय सुधाकर भाऊ भारसाकडे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक चांगल्या तऱ्हेने व बळवंत भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक यशस्वीपणे पार पडत आहे. आणि हे दोन नेतृत्व असल्यामुळे आणि दर्यापूरला अमरावती जिल्ह्याला दर्यापूरचे खासदार बळवंत भाऊ वानखडे असल्यामुळे इथं निधीची कमतरता आम्हाला पडणार नाही. त्यामुळे आम्ही चांगल्या तऱ्हेने विकास करू आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार मंदाकिनीताई भारसाकडे व सर्व काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील हे आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
हे होते रामेश्वर भाऊ शंकरराव चव्हाण, प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार. आपण त्यांच्या